हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खिचडी भात तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत, जो की तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता आणि मुलं देखील आवडीने खातील. यासाठी एक वाटी तांदूळ घेतले, रोज रेग्युलरचा तुम्ही वापरता तोच, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि जवळपास 10 ते 15 मिनिट साईडला भिजत ठेवून द्यायचं आहे. जेव्हा केव्हा तुम्ही मुगाची डाळ किंवा कोणत्याही डाळी वापरता, डाळ ही 10 ते 15 मिनिट किंवा 15 ते 20 मिनिट भिजत ठेवावी, जेणेकरून ती पचायला हलकी जाते. आता मस्त जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं आणि डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तडका देण्यासाठी कढईमध्ये तेल आणि तूप दोन्ही गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं, कढीपत्ता, मोहरी, हिंगची फोडणी देऊन घेतलेली आहे. मस्त आता मुलांना शेंगदाणे खायला आवडतात, त्यामुळे मी या ठिकाणी शेंगदाणे देखील थोडेसे खरपूस या तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता जर तुम्ही मुलांसाठी नाश्त्याला बनवत असाल तर तुम्ही फक्त तूप वापरलं तरीही देखील चालेल, पण जर टिफिनसाठी बनवत असाल तर तुपाऐवजी तेल वापरू शकता, कारण आता जराशी थंड वातावरण झालेलं आहे, त्यामुळे तूप नंतरनं ते गोठतं, त्यामुळे त्याची चव इतकीशी चांगली लागत नाही, म्हणून तेल वापरू शकता टिफिनसाठी. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा देखील मी छान परतून घेतला. त्यानंतर ना अर्धा टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता, हळद पावडर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी 2 हिरवी मिरची वापरलेली आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हिरवी मिरची वापरत नसाल तर काहीच हरकत नाही, पण मी या ठिकाणी तुम्हाला एक टीप नक्कीच देईल की मुलांसाठी अगदी बिना तिखटाचं कधीच बनवू नये. थोडंफार तिखट असावं, जेणेकरून त्यांना देखील तिखट खाण्याची सवय होते, त्यामुळे एखाद मिरची तरी तुम्ही घालत जावा. आता जे मिश्रण ठेवलं होतं डाळ तांदळाचं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, त्यानंतरनं छान मिक्स करून घ्यायचं. यावर अजून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही टाकून घेऊ शकता आणि ज्या पद्धतीने तुम्ही पाणी वापरता त्याच पद्धतीने पाणी वापरू शकता. तुम्हाला जर एकदम चिकट ठेवायचं असेल तर नेहमीपेक्षा थोडंसं जास्त पाणी वापरा आणि कमी चिकट एकदम सुटसुटीत भात मोकळा हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाणी वापरू शकता. आता जितके डाळ आणि तांदूळ होते त्या पद्धतीने मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे तेवढंच मापाचं, आणि मस्त आता हाय फ्लेम करून घेते. एक उकळी आली की त्यानंतरनं झाकण ठेवून याला मीडियम टू लो फ्लेमवर शिजू देणार आहे. कुकरमध्ये देखील बनवू शकता, पण कढईमध्ये बनवलेल्या भाताची चव काहीतरी वेगळीच असते आणि कुकरमध्ये शक्यतो बनवणं टाळावं, पण घाईच्या वेळी देखील तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता. मस्त 1 ते 2 वेळा मी चेक करून थोडंसं पाणी कमी वाटलं तर थोडंसं टाकून घेतलं आणि या ठिकाणी आपला हा खिचडी भात बनवून तयार झालेला आहे. प्रोटीनयुक्त आहे, त्यामुळे मुलांसाठी खूप छान गोष्ट आहे. मस्त या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवू शकता. मूग छान शिजले गेलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक ट्राय करून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.